Attention please, attention please, ladies and gentlemen. Attention please, ladies and gentlemen.
नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर सध्या जी कथा ऐकत आहात त्या कथेचं नाव आहे आत्याचा पाहुणचार. या कथेचे 11 भाग तुम्ही ऐकलेले आहेत. काही कथेंना तुम्ही एकदम भरपूर प्रतिसाद दिला तर काही कथा तुम्हाला अजिबात आवडल्या नाहीत. असो, जे काही असेल ते असेल, परंतु मित्रांनो, सध्याची जे कथेचं जे वळण घेतले ना ते खूप रोचक मोडवर येऊन कथा थांबलेली आहे. आता एकदम मस्त आजपासून जे पुढं काही घडलं ना तो ढपाढपचा खेळ एकदम माझ्या शब्दामध्ये जशास तसा मी तुमच्या समोर सादर करणार आहे. मित्रांनो, आत्याला मी माझी गर्लफ्रेंड म्हणून तिला सोबत घेऊन गेलो होतो. तिच्यासाठी मी फॅन्सी निकर आणि ब्रेशर खरेदी केल्या होत्या आणि त्या दिवशी रात्री मोठ्या मुश्किलीनं तिला कसं तरी तयार केलं होतं की ते कपडे अंगावर घाल आणि ते कपडे घातल्यानंतर माझ्या समोर उभी राहा. माझी गर्लफ्रेंड ह्या फॅन्सी कपड्यामध्ये कशी दिसते हे मला पण बघायचंच होतं. कशी तरी तिची मनधरणी करून तिला माझ्या समोर त्या कपड्यामध्ये उभं करण्यासाठी मी जसं तयार केलं तसं तिने तिच्या अंगावर ब्रेशर घातलं. तिच्या अंगावर खाली आता परकर होता. वर ब्रेशर घातल्याच्या अगोदरचा सगळा भाग तुम्ही या कथेच्या अगोदरच्या भागामध्ये म्हणजे 11व्या भागामध्ये तुम्ही ती सर्व कथा व्यवस्थित ऐकली असेल. त्याच्यामुळे त्याच त्याच गोष्टी रिपीट करून तुमचा टाइम आता मी वेस्ट करू इच्छित नाही. मित्रांनो, असं घडलं की आता आत्याच्या अंगावर परकर होता. मी आत्याला म्हणालो, आत्या प्लीज काढ ना परकर आणि ही निकर घाल ना. तशी ती मला म्हणाली, तू खूपच चावट झाला आहेस, खूप चतुर आहेस तू, सगळ्या गोष्टी तुला कसं म्हणवून घ्यायचं, कसं तयार करायचं हे तुला खूप एकदम परफेक्टपणे जमलं आहे. मी म्हणालो, काय यार, गरीबाला कशाला काही पण बोलतात. असं काहीच नाही आत्या, मला फक्त इच्छा आहे माझी गर्लफ्रेंड ह्या तोकड्या कपड्यामध्ये कशी दिसेल हे मला पण बघू दे ना. आता मी तुझ्या परीक्षेमध्ये 100 पैकी 100 मार्क घेऊन पास झालोय असं तू स्वतः कबूल केलीस, मग आता माझी गर्लफ्रेंड ह्या तोकड्या कपड्यामध्ये कशी दिसेल हे मला पण बघायचा अधिकार आहे ना. मी एवढे पैसे खर्च केले, सगळं काही तुझ्या मनासारखं केलं, मग आता एवढं तर दाखवायला तू दाखवायलाच पाहिजेस ना एवढं. मग ती मला म्हणाली, हो बरोबर आहे, तू जे सांगितलंस ना ते एकदम बरोबर आहे. तिनं त्या हळूच मला म्हणाली, मी माझ्या अंगावर परकर असाच ठेवून अगोदर आतून निकर घालते आणि तुला मी माझा परकर वर करून दाखवते, चालेल का? मी म्हणालो, छे छे, हे काही बरोबर नाही बघ, this is not fair, हे मला अजिबात पटणार नाही. तो परकर तुझ्या अंगावरचा बिलकुल तू खाली काढून टाक, टाक बाजूला काढून आणि मला बघू दे तुझं ते दृश्य, तुझे ते केळाच्या गाभाऱ्यासारख्या तुझ्या मांड्या, एकदम गोऱ्या पान, तुझं ते गोरपान शरीर बघायला मी कधीपासून तरसलो आहे. माझी गर्लफ्रेंड कशी दिसल, काय होईल, मला सगळं काही बघायचंय. मी खूप हापापलेलो आहे, खूप त्रासिक झालो आहे, मला सगळं काही आता उघड्या डोळ्याने बघायचंय बस. आणि खोलीचा दरवाजा तर बंद असेल, परंतु दोन्हीच्या दोन्ही ट्यूबलाईट चालू असतील. तू मला अंधार कर वगैरे असं अजिबात बोलायचं नाही. आत्या हसली आणि मला म्हणाली, तू तर खूपच तापला आहेस, एवढं एकदम एवढ्या स्टेपला पुढच्या जाशील असं अजिबात वाटलं नव्हतं. मी म्हणालो, आत्या ती बोलायचं सगळं सोडून दे बरं आता, सगळं काही बंद कर. आत्या मला म्हणाली, राजेश मी तुला सगळं काही दाखवते, परंतु एका अटीवर. जेवढं माझं शरीर तू बघणार आहेस ना तेवढंच तुझं सुद्धा सगळं शरीर मला तू दाखवावं लागेल. मी थोडासा हसलो आणि म्हणालो, ही कसली शर्यत? ती मला म्हणाली, अरे तू काय पोरगी बिरगी आहेस की काय लाजायला? आणि काय आत्या कसली ही विचित्र शर्यत? तशी ती लगेच म्हणाली, अरे लाजायचं दे सोडून आता, कशाला लाजतोस? आणि मी एक स्त्री असून माझं सगळं शरीर तुला दाखवायला तयार आहे, सगळं काही तुझ्या मनासारखं मी नाचायला तयार आहे, सगळ्या गोष्टी तुझ्याच मनासारख्या होतात. आणि मी जर त्याच्या बदल्यात तुला जर म्हणलं की माझं जेवढं शरीर बघितलास तेवढंच तुझं पण दाखवू दे, तुला काय आपत्ती असायला पाहिजे? अरे तू तर हशी खुशीमध्ये हो म्हणायला पाहिजेस ना. तसा मी थोडासा लाजलो. आता लाजायचं नाटक एकदम बेमालूमपणे मी करू लागलो होतो. मग मी म्हणालो, ठीक आहे आत्या, जाऊ दे, चल, तू म्हणतेस ना, तू जेवढं दाखवशील तेवढंच मी पण तुला दाखवणार. हा सुद्धा आत्याचा एक डाव होता, माझ्या लक्षात आलं होतं. मग मी पुढे लगेच म्हणालो, आत्या कर मग चालू. ती मला म्हणाली, अरे मला दम तरी घेऊ दे, श्वास तरी घेऊ दे, काय असे? तिनं हळूवारपणे त्या परकरची गाठ सोडली आणि तिचा परकर खाली पडला. जसा तिचा परकर खाली पडला तसं तिच्या त्या गोऱ्या पान मांड्या बघून मी अगदी बावचळून गेलो. काय यार, किती जबरदस्त आहे हे, कशी भारीच्या भारी दिसते. मी लगेच म्हणालो, वाव आत्या काय जबरदस्त आहे यार, मला वाटलं सुद्धा नव्हतं एवढं जबरदस्त तुझं शरीर असेल. एवढं भरलेलं तुझं शरीर बघून मी तर अगदी बेचैन झालो आहे. आत्या प्लीज एक काम करू का? ती माझ्याकडे बघितली आणि लगेच मला म्हणाली, अजिबात नाही, हात सुद्धा लावायचा नाही, लांबच बसायचं. मी चटकन उठलो आणि डायरेक्ट आत्याच्या जवळ गेलो आणि तिला मिठीत घ्यायचा प्रयत्न करू लागलो. तिचे ते मोठे मोठे आंबे माझ्या तोंडाच्या अगदी जवळ आले होते. त्यांना कधी एकदा हातात घेऊ आणि कधी त्यांच्यावर जीभ फिरवू असं मला वाटू लागलं होतं. त्या दिवशी झोपेमध्ये मी तिच्या आंब्यावरून हळूवारपणे हात फिरवला होता. आता सुद्धा त्याच भावना माझ्या जागृत होऊ लागल्या होत्या. मला तीच फिलिंग परत येऊ लागली होती. काहीतरी करावं आणि तिचे आणखी तिला रगडून काढावं असं मला वाटू लागलं. परंतु आत्या मात्र ह्या गोष्टीला तयार होत नव्हती. आता जे काही होतं ना ते सगळं माझ्या लक्षात आलं. तिच्याकडून मला होकार तर होता, परंतु ती जाणीवपूर्वक मला नकार देत होती. तिच्या त्या नकारामध्येच होकार आहे ही गोष्ट मी माहीत करून घेतली. मला जेव्हा कळालं ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत तेव्हा मी डायरेक्ट कचकन तिला मिठीत घेतलं आणि तिला जोरात गळपाटलो. तशी ती मला म्हणाली, काय यार राजेश, सोड ना प्लीज. तिने मला पलंगावर ढकलून दिलं. आत्याला जसं मी परफेक्ट कचकन मिठीत घेतलं तसं तिचं तोंड माझ्या तोंडाच्या एकदम जवळ आलं होतं. तिचे ओठ माझ्या ओठाच्या जवळ होते. मी हळूवारपणे माझे ओठ तिच्या ओठावर टेकवले आणि तिला गच्च आळपाटलो. परंतु ती लगेच मला म्हणाली, राजेश हा काय प्रकार चालू केलायस?
ती जरा हाकाकल्यासारखं बोलू लागली होती. मी तिला म्हणालो, कुठं काय काय आहे, कुठंच काय नाही. मग ती लगेच मला म्हणाली, आपलं काय ठरलं होतं, फक्त एकमेकाच्या शरीराला बघायचंय, आणि तू तर डायरेक्ट मला मिठीत घेऊन माझ्यावर चुंबनाचा वर्षाव करू लागला आहेस. हे काही बरोबर नाही हा, तू चुकीचं करतोयस हे सगळं. अरे मी तुझी आत्या आहे आणि हे सगळं काही करणं तुला अजिबात शोभत नाही. आपला जो ठराव झाला आहे ना तोच ठराव तसाच पुढे राहू दे. ते अग्रीमेंट तू अजिबात तोडू नकोस. मी म्हणालो, आत्या अजिबात नाही, तू जे काही म्हणतेस ना तसं अजिबात होणार नाही. तू जे म्हणलीस ते ठीक आहे, मला तुझं आणखीन शरीर बघायचंय. तशी ती मला म्हणाली, राजेश अगोदर तू तुझं दाखव, काढ तुझ्या अंगावरचं ते शर्ट आणि बनियन, ती पॅन्ट पण दे काढून टाकून. माझं सगळं शरीर तू एकदम बिनधास्तपणे बघितलंस आणि तुझं मात्र शरीर दाखवत नाहीस. तसं मी म्हणालो, आत्या त्या ब्रेशरचे हुक काढू का पाठीमागून? तशी ती हसली आणि मला म्हणाली, वा रे वा, सगळं काही तुला फक्त घ्यायचंयच का? तुझ्याकडून पण काहीतरी द्यायला शिक ना. अरे माणसानं जर कोणाला दिलं ना तर सगळ्या गोष्टी परत मिळतात, परंतु तू एक असा प्राणी आहेस की सगळं काही तू घेतच आहेस, अजिबात देत नाहीस. मी म्हणालो, ठीक आहे, काय देऊ तुला सांग, घे चुंबन. असं म्हणून मी तिच्या ओठाचं कचकन चुंबन घेतलं. तिनं मला परत एकदा पलंगावर ढकलून दिली. मी परत तिला घट्ट मिठीत घेतलं आणि तिला म्हणालो, काय आत्या, काय सारखं सारखं लोटून देतेस, मला अजिबात पटत नाही बघ. मी तिला परत मिठीत घेतलं आणि माझ्या हात तिच्या पाठीवरून मी सराईतपणे फिरवू लागलो. परंतु ती मला म्हणाली, अगोदर जी अग्रीमेंट झाली आहे ना ती पूर्ण कर, काढ तुझ्या अंगावरचं शर्ट. आता तिच्याकडून अप्रत्यक्षपणे ते एक आमंत्रणच होतं. ही गोष्ट माझ्या लक्षात आली. मग मी हळूवारपणे माझ्या शर्टाची बटन काढू लागलो. माझ्या अंगावरचं शर्ट मी काढून खाली भिरकावून दिलं आणि माझ्या पॅन्टचं हुक मी काढू लागलो. पॅन्ट आणि शर्ट काढून टाकल्यानंतर माझ्या अंगावर बनियन शिल्लक होतं. मग मी लगेचच म्हणालो, आत्या आता बनियन पण काढून टाकू का राहू देऊ? अरे काढ ना. तसं मी म्हणालो, तुझ्या पण अंगावर प्रेशर आहेच ना. अरे माझ्या अंगावर जरी प्रेशर असलं तरी सुद्धा त्या प्रेशरला लिमिटेशन आहे ना. बघ ना किती एरिया त्यानं झाकला आहे आणि किती एरिया उघडा आहे. तसं तुझं नाहीस, तुझं पूर्ण शरीर झाकूनच आहे. त्याच्यामुळं माझ्यासारखं हे कर, उघडं कर. आणि हो, तू पूर्ण जरी उघडा झालास तर तुझं काही माझ्यासारखे मोठे मोठे गोळे तर नाहीत ना तुझ्याकडं? मी म्हणालो, ती हॉर्न मला दाबून बघू दे, मग मी माझं बनियन काढून टाकतो. ती मला म्हणाली, काय यार, हे सगळं काही तू अगदी चुकीचं करतोयस बघ, मला तर अजिबातच पटत नाही. परंतु तू जे काही करतोयस ना ते मला पटना गेले, बघ विचार करून. मी म्हणालो, जाऊ दे आत्या, कशाला विचार करतेस? असं म्हणून मी माझ्या अंगावरचं बनियन काढून टाकलं आणि तिला म्हणालो, बघ आता काय राहिले बघायचं. तशी ती मला म्हणाली, आता तुझ्या छातीवरच्या केसासोबत मला थोडंसं खेळायचंय. माझ्या छातीवर थोडे थोडे केस होते, त्या केसासोबत ती मस्तपैकी खेळू लागली. हातात धरून ती केस माझ्या केसांना हळूहळू ओढू लागली. मला सुद्धा खूप मस्त मजा येऊ लागली. मित्रांनो, मी तिला म्हणालो, जसं तू माझ्या छातीसोबत खेळतेस ना आत्या, तसं मला पण तुझ्या छातीसोबत खेळायचंय. तू म्हणलीस ना जेवढं द्यायचं तेवढंच घ्यायचं, आता तू जसं करतेस तसंच मी पण करणार ना. ती मला म्हणाली, ठीक आहे, खेळायचं पण वरून वरून, मी प्रेशर अजिबात काढणार नाही. मी म्हणालो, ठीक आहे, मला हात तर फिरवू देशील ना त्याच्यावरून?
ती मला म्हणाली, अरे सगळं काही उभ्या उभीच करणार आहेस का, बस पलंगावर. तिने मला पलंगावर बसवलं आणि मला म्हणाली, परंतु तुला एक गोष्ट विचारू का? खरं खरं सांग ना, तुझं खरंच कुठल्या मुलीसोबत काही अफेअर वगैरे तर नाही ना? मी म्हणालो, काय आत्या, माझं जर अफेअर वगैरे जर काही असतं ना तर मला ह्या सगळ्या गोष्टी एकदम तोंडपाठ असत्या, मला सगळं माहीत असतं, मला काहीच माहीत नाही. मग ती मला म्हणाली, अरे मी शिकवते, तू नको काळजी करू, तुला हात फिरवायचा होता ना, घे फिरवून. मी पलंगावर बसलो आणि तिच्या मस्त छातीवरून हात फिरवू लागलो. मित्रांनो, आता जी मला फिलिंग येऊ लागली होती ती फिलिंग एकदम जबरदस्त होती. तिच्या छातीच्या गोळ्यावरून हात फिरवत असताना तिने मला त्या पलंगावर आडवा केला आणि मला म्हणाली, झोप, सगळं काही झोपून व्यवस्थित कर, असं बसून किती वेळ ताट करत राहायचंय, 10:30 11 वाजत आलेत आणि आतापर्यंत आपण सगळं काही जे करत आहोत ते सगळं काही बसूनच होते. मग मी आडवा झालो. तिनं माझ्या अंगावर पाय टाकला आणि मला म्हणाली, काय राजेश, कसं वाटतंय, भारी वाटते ना? मी म्हणालो, हो यार, लय भारी वाटते. तुझ्या अंगावरचा परकर काढल्यापासून तुझे त्या निकरमध्ये आहेस ना, ती खूपच भारी, एखाद्या एखाद्या परीसारखी दिसतेस तू. ती मला म्हणाली, मला फालतू झाडावर चढू नकोस, उगीच फुगून काहीतरी करायचा, काहीतरी बनवा बनवीचा प्लॅन नकोस करू. मी म्हणालो, काय आत्या, मी कशाला खोटं बोलू आणि तुझ्यासोबत खोटं बोलून मला काय मिळणार आहे, माझा काही फायदा आहे की काय? तशी ती मला म्हणाली, जाऊ दे, तुला हात फिरवायचा होता ना, घे हात फिरवून. आता ती स्वतःहून मला आमंत्रण देत होती. तिला आता दमच धरवत नव्हता. ती हळूवारपणे माझ्या पोटावर हात फिरू लागली. तिचा जसा माझ्या पोटावर हात फिरायला सुरुवात झाला तसं मी तिला म्हणालो, आत्या आणखीन एक गोष्ट सांगू का? ती मला म्हणाली, हो सांग ना. आत्या एक गोष्ट कर ना. ती मला म्हणाली, काय करायचंय? मी लगेच म्हणालो, हे तुझ्या अंगावरचं ब्रेशर प्लीज काढून टाक ना. ती मला म्हणाली, काय यार, काय लागला असतो त्याच्या पाठीमागे, अरे राहू दे ना अंगावर, काय होतंय तुला? मी म्हणालो, तुला जर वाटत असेल ना आत्या तर मी लाईट बंद करतो. परंतु लाईट बंद केल्यानंतर मला तुझे ते गोळे, जे तुझे ते मोठे मोठे गोळे आहेत ना, ते हातात घेऊन त्यांच्यासोबत खेळायचे, मी नाही बघणार त्याच्याकडं. ती मला म्हणाली, तू खूप चतुर आहेस आणि खूप चावट आहेस, तू नक्की डोळे उघडून बघणारच, त्याच्यामुळं मी तुला हे सगळं काही नाही दाखवू शकत. मी म्हणालो, आत्या मी डोळे मिटून घेतो ना. ती तयार होत नव्हती. ती तयार होत नाही हे बघून मी तिला म्हणालो, काय यार, तू वाटलंस तर तू माझ्या डोळ्यावर पट्टी बांध. परंतु तरी सुद्धा आत्या तयार होत नव्हती. ती मला म्हणाली, बस झालं, मला घालू दे कपडे आता अंगावर, जेवढं काही झालं ना ते भरपूर झाले, आता याच्यापेक्षा जास्त मी नाही करू शकत. मला हे सगळं काही योग्य वाटतच नाही. सगळं काही हातात येऊन सुद्धा आपल्या हातातून सगळं काही निसटून जातं की काय, अशी अनामिक भीती माझ्या मनामध्ये वाटू लागली. माझी छाती थोडी जास्त धडधड करू लागली होती, परंतु आत्याकडून रिस्पॉन्स येत असल्यामुळं मी एकदम बिनधास्त झालो होतो. आणि आता सगळं काही हातात येऊन सुद्धा ती अचानकपणे सगळं काही नको म्हणत होती, त्याच्यामुळं मला जरा टेन्शन आलं होतं. मी तिला हळूच म्हणालो, काय आत्या, जसं आत्या सांगितली तसं त्याच प्रकारात मी तिच्या अंगावरून हात फिरवू लागलो. तिच्या त्या मासल गोळ्यावरून मी आता बिनधास्तपणे हात फिरवायला सुरुवात केली होती. कितीतरी वेळा प्रयत्न करून कसं तरी करून तिला तिचे कपडे काढण्यासाठी आणि मला तिच्या त्या गोळ्यांसोबत खेळायसाठी तयार करू लागलो होतो. परंतु ती थोडीशी टेन्शनमध्ये होती. तिला दाखवावं की नको असं वाटत होतं. ती वारंवार मला एकच शब्द म्हणत होती, तू बघशील, तू डोळे जर उघडलास तर तुला सगळं काही बघायला मिळेल. मग मी तिला म्हणालो, तू ज्या पद्धतीत म्हणतेस ना त्या पद्धतीत, परंतु मला खेळू दे. असं म्हणून ती ऐकत नाही हे जेव्हा मला समजलं तेव्हा मी लगेच उठलो आणि त्या खोलीमध्ये असलेली लाईट बंद केली. लाईट बंद केल्यानंतर सर्वत्र एकदम अंधार पडला होता. त्या अंधारामध्ये कसं तरी चाचपडत मी पलंगापर्यंत जाऊन पोहोचलो आणि पलंगावर जाऊन तिच्या बाजूला पडलो. तिच्या अंगावर मुद्दाम जाणीवपूर्वक मी माझा हात टाकला आणि तिच्या गोळ्यांवर पण मी माझ्या हाताचा दाब दिला. ती मला म्हणाली, अरे राजेश काय करतोयस? परंतु मी काहीच बोललो नाही. तिला म्हणालो, झालं ना तुझ्या मनासारखं, सगळा काही अंधार आहे. असं म्हणून मी तिच्या पाठी तिला पाठमोरी करून तिचे ते जे पाठीमागचे हुक होते देब्रेशरचे, ते अंधारातच ते हुक मी काढू लागलो. एक शेवटचं हुक मला काही केल्या निघतच नव्हतं. मग मी तिला म्हणालो, हा छातीचा दाब थोडासा जर कमी केलीस ना तर हा हे हुक काढायला पण थोडीशी तकलीफ होणार नाही. मग ती हसू लागली आणि मला म्हणाली, आता काय करायला ऐकायला काही तयारच नाही. मी म्हणालो, मी नाही ऐकणार म्हणून सांगितलं ना, आता सगळं काही मला खेळायचंय, सगळं काही मला पाहिजे. ती मला म्हणाली, ठीक आहे, सगळं काही तुझ्या मनाप्रमाणे होईल, परंतु फक्त वरच्याच बाजूला, तू खाली अजिबात हात लावायचा नाही. मी म्हणालो, ठीक आहे, तू नाही म्हणतेस ना, नाही तर नाही, जाऊ दे चल, मी फक्त वरच्या बाजूला खेळतो, खाली अजिबात हात लावणार नाही. मग ती परत एकदा मला म्हणाली, तू परत मला म्हणशील ही फॅन्सी निकर पण काढून टाक आणि मला तिथून पण हात फिरवायचे, मी तिकडं अजिबात जाऊ देणार नाही, जमते का तुला बघ. आता मला हो म्हणण्याशिवाय कसलाच पर्याय नव्हता. त्याच्यामुळे मी तिला म्हणालो, ठीक आहे, तू जसं म्हणतेस ना तसंच. असं म्हणून मी तिचं ते पाठीमागचं जे राहिलेलं एक हुक होतं ते सुद्धा मोठ्या मुश्किलीनं कसं तरी काढून टाकलो आणि तिला म्हणालो, घे, झालं मोकळं सगळं, तुझे हात बाजूला काढ आणि ह्या गोळ्यांना आजाद कर, ह्या पाखरांना आता तू आजाद करून टाक, मोकळं कर ह्यांना, खेळू दे ह्यांच्यासोबत मला बिनधास्तपणे, एकदम सैरपणे मला ह्याच्यामध्ये उडी मारायचंय, सगळं काही मला माझ्या मनाप्रमाणे कुस करायचंय, दाबायचंय, खेळायचंय. मग ती लगेच मला माझ्या त्याच आवाजाच्या चढ्या भाषेमध्ये मला म्हणाली, आणि तोंडात नाही का घ्यायचं, आता एवढं खेळायचंय, हातात घ्यायचंय म्हणतोस, ह्याच्या पुढं तू आता ते तोंडात पण घ्यायचं म्हणशीलच ना. मी म्हणालो, काय यार आत्या, तोंडात पण घेतात का, मग काय होते तोंड लावल्यास? ती मला म्हणाली, वा रे वा, जसं की आता तुला माहीतच नाही, ह्याला तोंडात घेऊन चोखायचं तुला माहीतच नाही का? मी म्हणालो, तू जर म्हणत असशील आणि तुला जर चांगलं वाटत असेल ना तर ते पण करून देतो, जसं की मला काही माहीत नाही अशा आविर्भावात मी तिला म्हणालो. मग ती मला म्हणाली, ठीक आहे, असं म्हणून तिने तिचे दोन्ही हात त्या ब्रेशरमधून बाजूला काढले आणि ती ब्रेशर तिनं बाजूला काढून ठेवली. आता तिचे ते उघडे झालेले गोळे माझ्या हातामध्ये होते. मी त्यांच्यासोबत मस्तपैकी खेळ करू लागलो, त्यांना दाबू लागलो, त्याच्या बोंडसासोबत मी खेळू लागलो. माझी जीभ हळुवारपणे तिच्या त्या गोल बोंडसावरून मी फिरवू लागलो. तिच्या त्या बोंडावरून मी जशी माझी जीभ फिरवू लागलो तसे तिच्या तोंडातून मादक शिस्काऱ्या बाहेर पडू लागल्या. ती मला म्हणाली, राजेश काय करतोयस, बस कर ना. परंतु माझं डोकं तिने तिच्या हातात धरलं होतं आणि ती माझ्या डोक्याला जास्तीत जास्त तिच्या छातीसोबत चिटकावत होती. छातीवर माझं डोकं दाबून धरू लागली, आवळू लागली. आता माझ्या लक्षात आलं ती जोशमध्ये आली आहे. मी हळूवारपणे एका तिच्या त्या गोळ्याला तोंडात घेतलं, त्याच्यासोबत मस्त खेळू लागलो, त्याला चोखू लागलो आणि माझ्या दुसऱ्या हातानं तिचा तो भला मोठा गोळा हातात घेतला आणि त्याच्यासोबत करकचून दाबू लागलो. जसं मी माझ्या दाबण्याचा वेग वाढवला तशी ती मला म्हणाली, काय राजेश आता काय जीव घ्यायचंय का, एवढं जोरात असतं का कुठं? अरे माझ्या जीवाचा विचार कर आणि हळू खेळ ना, तुला काय करायचं ते. अंधार असला म्हणून काय मला त्रास होत नाही का, का दुखत नाही माझं? मित्रांनो, आता पुढं काय करावं आणि काय नाही मला काही सुचत नव्हतं. मी अगदी अगदी हळूवारपणे माझा हात तिच्या कमरेपर्यंत घेऊन गेलो आणि माझा हात आता मी तिच्या खाली घेऊन जाणार होतो, परंतु तिनं माझ्या हातावर हात ठेवला आणि मला म्हणाली, चावट कुठला, असं काय ठरलं होतं आपल्यामध्ये, ॲग्रीमेंट अजिबात तोडायचं नाही. मित्रांनो, पुढं काय घडलं हे कथेच्या पुढच्या भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. कथा जर आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, एखादी मस्त comment ठोकून द्या. तुमच्या आवडीप्रमाणची भाषा आणि सगळं काही तुमच्या मनाप्रमाणे झाले. बाय बाय मित्रांनो, भेटूया कथेच्या पुढच्या भागामध्ये.